कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे विश्वातील पहिली श्रीराम सृष्टी निर्माण. कोपरगाव तालुक्यातील चासनळी गावात गोदावरी नदीच्या काठावर विश्वातील पहिली श्रीराम सृष्टी व मारीच राक्षस व देखावा सृष्टीचा निर्माण झाला आहे. या श्रीराम सृष्टीचा लोकार्पण सोहळा पूजनीय राष्ट्रीय संत बालयोगी खासदार स्वामी उमेश नाथजी महाराज, श्री क्षेत्र वाल्मिकधाम उज्जैन व एक हजार आठ महामंडलेश्वर श्री शिवानंद गिरी महाराज, पंचमधाम जुना आखाडा महाराष्ट्र यांच्या हस्ते करण्यात आला. ह्या सोहळ्यादरम्यान चासनळी गावचे सुपुत्र सचिन राऊत सर, सरपंच नानासाहेब बनसोडे व तसेच ग्रामपंचायत अधिकारी सदस्य, श्रीराम मित्र मंडळ अधिकांचा समावेश होता. या गोदावरी नदीच्या काठी श्रीराम प्रभूंनी मारीच राक्षसाचा वध कशा प्रकारे केला आहे हे ह्या श्रीराम सृष्टीतून दिसून येते. तसेच ह्या पुढेही श्रीराम सृष्टी म्हणजे एक प्रेक्षकांसाठी पर्यटक स्थळ स्थापित होणार आहे, असे माननीय खासदार स्वामी उमेश नाथजी महाराजांनी म्हटले आहे. तसेच श्रीराम सृष्टीसाठी श्रीराम मित्र मंडळातील संतोष परे, शरद पवार, बबन गाडे, सचिन भाऊ चांदगुडे, मनोज भाऊ गाडे, पिंटू शेठ जाधव, बबलू गाडे, समस्त चांदगुडे पाटील परिवार, समस्त गाडे पाटील परिवार अधिकांचा समावेश होता. ह्या बातमीचा आढावा घेतला आहे नवनाथ उल्लारे, कोपरगाव, शिवनेरी माझा.